नमस्ते मैत्रिणींनो, मी सुशीला Silai course मध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनी ऍक्च्युली बरेच सारे कमेंट्स पण येत आहेत की ताई बरेच दिवस झाले तुम्ही आता व्हिडिओ डेली हे टाकत नाही. तर ऍक्च्युली थोडंसं शेड्यूल हा बिझी झालेला आहे. तर ऑनलाईन क्लासेस चालू झाल्यापासून थोडासा वेळ हा कमी मिळतो. असं नाही की युट्यूबवरती व्हिडिओ टाकणार नाही, युट्यूबवरती पण व्हिडिओ हे येणार आहेत, थोडासा वेळ लागणार आहे. जसं जसं वेळ मिळाला तसं तसं मी व्हिडिओ अपलोड करण्याचा प्रयत्न करणार आहे. आता लवकरच मी अगदी स्लीवलेस जो ब्लाऊज असतो, अगदी छोटी पट्टी असते, त्याचा व्हिडिओ घेऊन येणार आहे. तर ऍक्च्युली बऱ्याच ताई आता आपल्या Silai course या चॅनलवरती बघत असतील, ब्लॉगमध्ये पण मी आता मागे परत मी पुन्हा व्हिडिओ टाकत नव्हती, पुन्हा टाकायला सुरुवात केलेली आहे. जसं जसं मला वेळ मिळाला तसं तसं. आता ऍक्च्युली जास्त बाहेर वेळच मिळत नाही, तर बाहेर जाणंच होत नाही, तर बाहेरचे ब्लॉग नाही आहेत. जे माझं डेली रुटीनचं असतं, ब्लाऊज स्टिचिंगचं, कटिंगचं म्हणा, जे काही मी करते ते तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करते. ओके, जे आपल्या काही सबस्क्रायबर ताई आहेत त्यांना बघायला आवडतात, तर त्याच्यामुळे तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून thank you. तर ह्या ठिकाणी आता बऱ्याच ताई मला काही विचारतात प्रश्न की ताई तुम्ही जे ऑनलाईन क्लासेस घेता त्याच्यामध्ये तुम्ही परफेक्ट Paper cutting काढायला शिकवता का? तर ऍक्च्युली ह्या ठिकाणी जे आपले पहिले बॅचेस पासून आपण क्लासेस घेतोय, आता कसं आहे पेपर पॅटर्न हे मी माझ्या कडनं मी परफेक्ट काढण्या म्हणजे काढायचे कसे ते शिकवते. कोणतंही माप असू द्या, अगदी आपला अठ्ठावीस म्हणजे अगदी आपला तीस साईज पासून तर डायरेक्ट पन्नास साईज पर्यंत पेपर पॅटर्न कसे काढायचे, गळा चेंज झाल्यानंतर तो शोल्डर कसा मायनस करायचा किंवा शोल्डर गळ्यानुसार शोल्डर हे किती ठेवायचं वगैरे ते मी अगदी डिटेलमध्ये सांगते. आणि आपले जे चार्ट आहे ते प्रत्येक साईजनुसार मी तुम्हाला या ठिकाणी दिलेले आहेत, म्हणजे जेणेकरून आता एखादी साईज जरी आपण उचलली, समजा एखादी अडतीस फॉर एक्झाम्पल आपण साईज घेतली, त्याच्यामध्ये एखाद्याचं कस्टमरचं जे या ठिकाणचे शोल्डर असतं ते जास्त असतं, एखाद्याचं कमी असतं, अशा पद्धतीने खूप चेंजेस असतात. जरी ती साईज असली तरी आपला गळा जरी सेम असला तर शोल्डर हे जास्त असतं, आर्मोल राऊंड कमी जास्त असतं. मग अशा वेळेस तुम्हाला Paper cutting हे वेगवेगळे करावे लागतात. ओके, ज्या त्यांना पेपर पॅटर्न जर तुम्ही वापरत असतील, एकच पेपर पॅटर्न ठेवून तुम्ही चेंजेस करून शिवत असतील तर त्याचं तुम्हाला नॉलेज असणं खूप गरजेचं आहे. ज्या ताईंना Paper cutting ज्यावेळेस तुम्ही पॅटर्न ठेवून वेगवेगळे मापाचे ब्लाऊज तुम्ही कटिंग करता त्यावेळेस तुम्हाला जे एखादी आता छत्तीस साईजचा सपोज मी हा पेपर पॅटर्न घेतलेला आहे, तुम्हाला आता ह्या ठिकाणी माझ्याकडे छत्तीस साईजचे दोन तीन कस्टमर आहेत आणि त्यांचं ब्लाऊज स्टिच करायचंय, तर याच्यामध्ये प्रत्येकाचा आता छत्तीस साईज म्हटल्यावर सगळ्यांचे ज्या जेवढे कस्टमर असतील त्यांचं काय एकच गळा नसणार आहे, बरोबर? कुणाचं नऊचं असणार आहे, कुणाचं आठचं असणार आहे, कुणाचं दहाचं असणार आहे, कुणाचं बाराचा पण असू शकतो. मग अशा वेळेस तुम्हाला काय त्या पेपर पॅटर्न वरती तुम्हाला शोल्डर हे कमी जास्त, आर्मोल राऊंड कमी जास्त, उंची कमी जास्त ही करता आली पाहिजे. जर हे करता येत असेल तर पेपर पॅटर्न तुम्हाला हे घेतलेलं ते उपयोगात येणार आहे. जर तुम्हाला ते ऍडजस्टमेंट करता येत नसेल तर तुम्हाला सरळ पेपर पॅटर्न काढायला शिकावं लागणार आहे. जर ओके, तर त्याच्यासाठी तुम्हाला हे सर्व क्लासेसमध्ये डिटेलमध्ये शिकवलं जात आहे. आता हे जे काही पेपर पॅटर्न मी तुम्हाला दाखवते हे ऍक्च्युली मी क्लासेसमध्ये शिकवलेले आहेत. क्लासेसमध्ये ह्या टाईपचे पेपर पॅटर्न शिकवले जातात काढायला. तर तुम्ही असे बघतात ऑनलाईन विकायला मिळतात आपल्याला. ओके, ऑनलाईन विकायला मिळतात. तर हे पेपर पॅटर्न डायरेक्ट क्लासेसमध्ये मी काढायला शिकवते. बघा अशा पद्धतीने आपले क्लासेसमध्ये मी शिकवत असते नेहमी.
त्याच्यानंतर तीन इंचाची बाही कशी म्हणजे कट करायची, त्याचे फॉर्म्युले काय आहेत, नॉर्मल बाही कशी कट करायची ते सुद्धा शिकवलं जात आहे. आता हे झालं आपलं four tuks blouse. त्याच्यानंतर हे प्रिन्सेस कट आहे. प्रिन्सेस कट मध्ये आपले फक्त नॉर्मल आपला प्रिन्सेस असतो, त्याच्यामध्ये योक पट्टी नाही. लॉंग बाहीची कटिंग कशी करायची ते शिकवलं जात आहे. त्याच्यानंतर हा प्रिन्सेसचा शेप कसा द्यायचा तो शिकवला जातोय. नंतर तुम्हाला प्रिन्सेस कट ब्लाऊज मध्ये एक मेथड नाही तर तुम्हाला दोन मेथडने कटिंग या ठिकाणी शिकवलं जातं. जे माझे बेसिक क्लासेस आहेत त्याच्यामध्ये दोन मेथडने तुम्हाला म्हणजे प्रिन्सेस कट मध्ये मी शिकवते. म्हणजे जर समजा एखाद्या कस्टमरला जी पद्धत अवघड वाटते तर तुम्ही दुसऱ्या पद्धतीने पण कटिंग करा. ऍडव्हान्स लेवलमध्ये सुद्धा मी दोन मेथडने शिकवते. तर ह्या ठिकाणी हा गळा आहे, डीप गळा, तर गळा कसं शोल्डर पट्टी कमी घ्यायची असेल तर अशा वेळेस तुम्हाला काय चेंजेस करायचे हे सर्व डिटेलमध्ये सांगते. सपोज एखाद्या आपल्या क्लासेसमध्ये एखाद्याची ताईची काही वेगळी डिमांड असेल तर त्याच्यानुसार सुद्धा थोडंफार मी चेंजेस करून शिकवत असते. तर असं नाही की माझा जो शेड्यूल ठरवलेला आहे त्याच्यानुसारच मी शिकवत असते असं काही नाही. तर आपल्या क्लासेसमधच्या ताईंच्या याच्यानुसार सुद्धा मी काही चेंजेस करून शिकवत असते. तर हे आपलं फोर टक्स ब्लाऊजचा वगैरे, त्याच्यानंतर Katori blouse, ऍक्च्युली Katori ब्लाऊजचा आता पेपर पॅटर्न साईडला ठेवलेलं आहे मी, तर त्याचं सुद्धा मी डिटेलमध्ये कटिंग हे शिकवत असते. तर ते मी साईडला ठेवलेले आहे, तर त्याचं सुद्धा मी डिटेलमध्ये शिकवते. आता त्याच्यानंतर हे तुम्ही बघू शकता मी कस्टमरचं ह्या ठिकाणी पेपर पॅटर्न काढलेले आहे. ओके, तर हे पेपर पॅटर्न मी याच्यावरती काढलेले आहे. ज्या ताईंना जर जवळ असतील किंवा ज्यांना पॉसिबल असेल तर मला आता मी युट्यूबला नंबर दिलेला आहे, त्या नंबरवरती तुम्ही मला कॉल करू शकता. तर ज्यांना घरी बसून म्हणजे माझ्याकडे येऊन जर पेपर पॅटर्न घेऊन जाता येत असेल तर त्यांनी मला कॉन्टॅक्ट करू शकता. आणि पेपर पॅटर्न मी अजून ऑनलाईन परचेस करत नाही, फक्त घरी येऊन तुम्हाला दिले जातील. तर ज्यांना शक्य असतील तर त्यांनी मला मेजरमेंट पाठवून त्यांना मी त्या मेजरमेंटनुसार पेपर पॅटर्न काढून देते. तर ज्यांना पण पाहिजे असतील तर त्यांनी मला मेसेज किंवा कॉल करू शकता. आपला स्क्रीनवरती व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, त्याच्यावरती मी तुम्ही घरी येऊन घेऊन जाऊ शकता. तर त्याच्यासाठी तुम्हाला मी डायरेक्ट ऍड्रेस नाही देऊ शकत. तर ज्यांना पाहिजे असतील खरोखर तर त्यांनीच म्हणजे कॉन्टॅक्ट करायचं आहे, बाकीच्या ताईंनी करायचं नाहीये. ओके, ज्यावेळेस मी ऑनलाईन परचेस करेल त्यावेळेस तुम्हाला म्हणजे कॉल किंवा मेसेज, कॉल तर नाही परंतु मेसेज करायचे आहेत. आता ऑनलाईन जे क्लासेस आहेत त्याच्यामध्ये अशा पद्धतीने हा आहे four tucks blouse. Okay, four tucks blouse आपण हा इथे टीच केलेला आहे, भरपूर सारे ब्लाऊज टीच केलेले आहेत, ते बाकीचे कस्टमरचे सुद्धा टीच केलेले आहेत मी. आता त्याच्यानंतर आपला हा एक फोर टक्स ब्लाऊज बघा, हा एक आपण टीच केलेला आहे. त्याच्यानंतर हा एक कटिंग केलेला आहे फोर टक्स ब्लाऊजच. तर ऍक्च्युली आज शनिवार आहे त्याच्यामुळे लाईट नसल्यामुळे मी आज क्लास नाही घेतलेला आहे. तर ह्या ठिकाणी हा ब्लाऊजचं पण आपल्याला टीचिंग याची मेथड वेगळी आहे आणि हा ब्लाऊज टीचिंग केलेला आहे याची मेथड वेगळी आहे. ज्यांना जास्त पफ पाहिजे असेल फोर टक्स ब्लाऊज इथे ह्या ठिकाणी चपट्या बसत असेल तर त्यांच्यासाठी, जास्त पफ पाहिजे असेल तर त्यांच्यासाठी वेगळं कटिंग आणि ज्यांना कमी पफ पाहिजे असेल त्यांच्यासाठी कटिंग ही वेगळी. अशी दोन मेथडने कटिंग शिकवते. प्रिन्सेस कटचं पण सेम तसंच आहे.
ज्यांना कमी पफ पाहिजे असेल तर त्यांच्यासाठी थोडीशी मेथड वेगळी करायची आहे आणि ज्यांना पफ जास्त पाहिजे असेल त्यांच्यासाठी वेगळी. तर अशा पद्धतीने ह्या ऑनलाईन क्लासेसमध्ये शिकवते. ऍक्च्युली आता ऑनलाईन क्लासेस घेते तर ताई तुम्ही Blouse शिवत नाही का कस्टमरचे, किंवा युट्यूबला तर तुमचे आता डेली व्हिडिओ येत नाही, भरपूर सारे काही आता भरपूर रिप्लाय दिलं जात नाही माझ्याकडनं, त्याच्यामुळे सॉरी. असं नाही की तुमचे जे तुम्ही मला कमेंट्स करताय तर मी रिप्लाय देणार नाही असं काहीच नाही. थोडासा वेळ कमी मिळतोय तर तुम्ही पण एक गृहिणी असतील तर समजून घेऊ शकता, कारण घरातले पण कामं असतात तुम्हाला माहिती आहे. तर आता कस्टमरचे Blouse मी टीच करत नाही का हा पण प्रश्न विचारलेला आहे. तर ह्या ठिकाणी कस्टमरचे Blouse सुद्धा मी टीच करते, जसा वेळ मिळाला त्या पद्धतीने मी Blouse कट करून आणि टीचिंग करते. तर ह्या ठिकाणी बघा हा एक four tuks blouse मी कटिंग केलेला आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये दोन Blouse कट केलेले आहेत, Katori blouse हे कट केलेले आहेत, हे पण टीच करायचे आहेत. त्याच्यानंतर हा एक बिना अस्तरचा Blouse कट केलेला आहे. बिना अस्तरचा मी घेत नाही, परंतु रेग्युलर कस्टमर खूपच दिवसापासून माझ्याकडे येत असेल तर त्यांचा Blouse मी ह्या ठिकाणी घेतलेला आहे. आणि ह्या कस्टमरचा एक Blouse आपण फर्स्ट बॅचच्या ऑनलाईन क्लासेसमध्ये ब्लॅक कलरचा टीच केलेलं आहे बिना अस्तरचं. त्याच्यानंतर हे दोन Blouse कट केलेले आहेत, Katori ब्लाउजेस आहे, साईज ही दुसरी आहे, वेगवेगळ्या कस्टमरचे आहेत, एकाच कस्टमरचे हे दोन्ही आहेत म्हणून ते एकत्र मी या ठिकाणी बांधून ठेवलेले आहेत. कलर तुम्हाला दोन दिसत असतील. त्याच्यानंतर आपल्याला नवरीचे Blouse आलेले आहेत या ठिकाणी. ऍक्च्युली हे आता कट केलेले जे कापड आहेत ते मी साईडला ठेवलेले आहेत. ओके, आणि मेन सांगायला गेलं तर या ठिकाणी हे दोन Blouse बऱ्याच दिवसापासून मी कट करून ठेवलेले आहेत, हे अजून टीच करायचे बाकी आहेत. दोन Blouse आहेत हे बांधलेले नाहीत म्हणून मी अशा पद्धतीने पकडून तुम्हाला दाखवते या ठिकाणी. ते हे आपल्याला टीच करायचे आहेत. त्याच्यानंतर ह्या ठिकाणी नवरीचे Blouse कट केलेले आहेत, मी तीन Blouse कट केलेले आहेत. ओके, एक Blouse आपण शिवून दिलेला आहे, तर शिवून दिलेला तो Blouse पण मी तुम्हाला दाखवते ह्या ठिकाणी. बघा ह्या ठिकाणी हा नवरीचा Blouse आहे, तर हा साखरपुड्याचा Blouse आहे, त्याला अजून डेकोरेशन वगैरे करायचं बाकी आहे. ह्या ठिकाणी आपल्याला लटकन लावायचे आहेत, तर थोडे ते आरी वर्कचं आपण लटकन वगैरे तयार हाताने तयार करून लावतो ना, ते लावायचं आहे. तर ह्या ब्लाऊजला पण हा Blouse मी आधी टीच केला, नवीन कस्टमर आलं होतं, मुलगी होती, लग्न ठरलेलं आहे, तर तिचं माप ऍक्च्युली कुठे व्यवस्थित बसलेलंच नाहीये म्हणून त्यांनी माझ्याकडे टाकले आहे. तर हा त्यांना परफेक्ट बसलेला आहे. आता ह्या कस्टमरचा हा साखरपुड्याचा Blouse आपण टीच केलेला आहे, त्याला अजून डेकोरेशन करायचं बाकी, नॉट लावायची आहे, त्यांनी फक्त घालून बघितलेला आहे, बिना नॉटचा सुद्धा Blouse हा परफेक्ट बसलेला आहे. त्याच्यानंतर आता ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता हा नवरीचा हळदीवरचा Blouse आहे. ओके, हा हळदीवरचा Blouse आहे, हा कट केलेला आहे, प्रिन्सेस कट आहे, बिना कपचा आहे. त्याच्यानंतर हा एक आहे, हा माहिती नाही कशावरचं म्हणजे कोणत्या टायमाला ते घालणार आहेत माहिती नाही. तर हा एक Blouse आपल्याला टीच करायचा आहे. तर हा पण प्रिन्सेस कट आहे. हा ऍक्च्युली लॉंग बायचं सांगितलं तर म्हणजे हे तिन्ही Blouse लॉंग बायचे, हा एक पफ sleeves आहे आणि हे सिम्पल अशी लॉंग सांगितले ते, परंतु हा बसलेला आहे लॉंग sleeves मध्ये आणि हा बसलेला नाही, तर हा शॉर्ट मध्ये घेतलेला आहे. तर ऍक्च्युली त्यांना कॉल केलेला नाही, ऍक्च्युली कुठे बी टाकला असतं त्यांनी कोणत्याही टेलरकडे तरी लॉंग बाई बसलीच नसते, त्याच्यामुळे मी डायरेक्ट कट केलेला आहे. त्याच्यानंतर हे पफ स्लीव्हचा Blouse आहे, हे आहे नऊवारी साडीवरचा आहे, नऊवारी डायरेक्ट ते पार्लर मधून घालून घेणार आहेत.
तर नऊवारी फक्त पिको करून द्यायची आहे. तर याच्यावरचं सुद्धा आपलं हे पण Blouse आपल्याला टीच करायचं आहे आणि ह्या ब्लाऊजला आणि हळदीवरच्या ब्लाऊजला थोडंसं अरी वर्क करायचंय. तर अरी वर्क केल्यानंतर मी तुम्हाला दाखवते. नॉर्मल मी जास्त त्याचे व्हिडिओ अपलोड करत नाही, कारण मला वेळ मिळत नाही आणि मी जास्त Blouse करत नाही. ओके, कारण मी असं नाही की ते Blouse जास्त घेते असं, तर अगदी थोडक्यात घेते. त्याच्यानंतर हे नवरीचे Blouse झाल्यानंतर पुन्हा त्यांच्या आईचे आणि बहिणीचे Blouse आहेत, तर ते पण Blouse स्टिच करायचे, ते अजून मी कट केलेले नाहीयेत. साड्या कट म्हणजे Blouse पीस कट करून घेतले आणि साड्या सर्व मी पिको फॉलला बाहेर दिलेल्या आहेत, परवाच्या दिवशीच दिलेल्या आहेत. तर आता हे Blouse मला आजपासून टीचिंगला घ्यायचे आहेत. तर हे टीचिंग झाल्यानंतर मी तुम्हाला पुन्हा याचा व्हिडिओ अपलोड करेल तुमच्यासोबत. ओके, तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट्स करून सांगा. म्हटलं चला ठीक आहे, बऱ्याच दिवसापासून व्हिडिओ बनवलेला नाहीये, तर तुम्हाला एक अपडेट देऊन देते की आपलं या ठिकाणी जे चॅनलवरती व्हिडिओ येत नाही त्याचं कारण पण सांगितलेलं आहे मी, तुम्हाला समजून घेऊ शकता. हळूहळू तुम्हाला सर्व व्हिडिओ मिळणार आहेत. ऍक्च्युली बऱ्यापैकी Katori ब्लाऊजचे जे व्हिडिओ आहेत ते अपलोड आहेत आपल्या चॅनलवरती. ज्या कुणी काही नवीन असतील, सबस्क्राईब केलं नसेल आपल्या चॅनलला तर सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला अगदी डिटेलमध्ये असो पॉईंट टू पॉईंट सिरीज प्रमाणे शिकायचं असेल तर आपल्या ऑनलाईन क्लासेसमध्ये मी डिटेलमध्ये शिकवते. जरी तुम्हाला पॉसिबल होत नसेल ऑनलाईन क्लासेसमध्ये तरी तुम्ही आपल्या चॅनलवरती डिटेलमध्ये कटिंग शिकू शकता. त्याच्यामध्ये पण मी डिटेलमध्ये सांगण्याचा प्रयत्नच करते. असं नाही की त्याच्यामध्ये मी शॉर्टकट शिकवते, ऑनलाईनमध्ये अजून डिटेलमध्ये शिकवते. ह्या ठिकाणी वेगळी मेथड, त्या ठिकाणी वेगळी मेथड असं बिलकुल नाही. तिथे पण तेच आहे, इकडे पण तेच आहे. इकडे पण सिरीज प्रमाणे तुम्हाला जास्त डिटेलमध्ये जे पॉईंट टू पॉईंट ह्या ठिकाणी अगदी लिंक लागते ह्या ठिकाणी शिकायला. युट्यूबमध्ये कसं अधूनमधून दुसरा व्हिडिओ येतो, तिसऱ्यांदा दुसरा व्हिडिओ येतो, मग ते तुम्हाला शोधून आणि लिंक लावून तुम्हाला ते Blouse कटिंग टीचिंग शिकावं लागतं. एवढंच प्रॉब्लेम आहे, बाकी अदरवाईज अगदी परफेक्ट असं कटिंग टीचिंग सांगितलेलं आहे मी. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. परत आपण असं नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत बाय बाय.